नमस्कार मित्रांनो, तुम्ही दहावी पास, बारावी pass, I T I pass, डिप्लोमा pass अथवा विविध क्षेत्रातून पदवीधर आहात का आणि नोकरीच्या शोधात आहात? तर तुमच्यासाठीच उत्तम नोकरीच्या सुवर्ण संधी घेऊन आलोय. कुठे मिळणार आहे? तर शिरवळ, पुणे, तळेगाव M I D C मधील नामांकित मल्टीनॅशनल कंपनीमध्ये, तसेच चाकणमधील कार मॅन्युफॅक्चरिंग आणि ऑटोमोबाईल कंपन्यांमध्ये ही भरती सुरू आहे. मित्रांनो, यामध्ये तुम्हाला अठरा हजार रुपये ते बावीस हजार रुपये महिना स्टायपेंड मिळणार आहे. त्यासोबतच एक हजार रुपयांचा तुम्हाला अटेंडन्स बोनस देखील यामध्ये मिळणार आहे. मित्रांनो, यामध्ये तुम्हाला फ्री प्लेसमेंट, त्यासोबतच बस आणि कॅन्टीनची सुविधा देखील मिळणार आहे. त्यासोबतच तुम्हाला N S D C आणि मान्यताप्राप्त युनिव्हर्सिटीचे सर्टिफिकेट देखील मिळणार आहे, जे तुम्हाला भविष्यात अत्यंत उपयोगी ठरणार आहे. त्यामुळेच या सुवर्ण संधीचा लाभ तुम्ही घ्यायचा आहे. यामध्ये मुलं आणि मुली दोघे देखील पात्र असणार आहेत आणि वैशिष्ट्य म्हणजे कुठल्याही प्रकारची फी तुमच्याकडून घेतली जाणार नाही. त्यामुळे आजच Walk-In Interview साठी या. आमचा पत्ता D M C Finishing School Private Limited, Capital City, first floor, महिंद्रा & महिंद्रा गेट नंबर वन समोर, चाकण, पुणे. Apply करण्यासाठी तुम्ही तुमचा CV आम्हाला WhatsApp करू शकता किंवा आम्हाला कॉल देखील करू शकता. आमचा नंबर आहे सत्याहत्तर एकोणसत्तर डबल झिरो तेहतीस बहात्तर किंवा अर्ज करण्याची लिंक अथवा प्रक्रिया डिस्क्रिप्शन मध्ये देखील दिली आहे. या सुवर्ण संधीचा अवश्य लाभ घ्या. धन्यवाद.